नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आपण आज आलोय पुण्यामध्ये, पुण्यामधील अ, वडकी गावात तळेवाडी येथे एक अ, भव्य दिव्य ओपनचं मैदान भरलंय. निमित्त असं आहे की पाटील बाबा उत्सवानिमित्त आज अ, भव्य दिव्य ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान भरवलंय. चौतीस वर्षांची जुनी परंपरा आहे आणि हे मैदान अ, अगदी व्यवस्थित पद्धतीने मागच्या वर्षी पण झालं. नियोजन वगैरे सगळं ग्रामस्थांनी ठीकठाक केलेलं आहे. आणि इथं आपण अ, बघू आता कोणकोणते नंदी आलेले आहेत. नवनवीन टॉपचे नंदी इथं आज येतीलच, कारण का खूप जुनं मैदान आहे. चला बघूया. अजून एक अ, टॉपचा नंदी आलाय. अ, खूप प्रचलित आहे आणि सध्या नाही का कायम गुलालातच आहे. असा मुरुमकरांचा सुंदर सुद्धा आज अ, वडकी तळेवाडी येथे मैदान गाजवायला आलाय. अ, शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, सांगा की नाव एकदा.
अं, सुंदर आहे मुरुमचा दीपक शेठ साखरेंचा.
दीपक शेठ साखरांचा सुंदर.
हा.
आज काय कोणाबरोबर पाळणार आहे?
आणि आता नियोजन केलं या मदनेंनी.
विजू मदने.
हा, विजूभाऊ मदनेंनी केलंय नियोजन, चांगलंच असणार.
त्यांनी नियोजन केलंय म्हणलं चांगलंच असणार. त्यांच्या गाड्या आता सध्या टॉप मध्येच पळतात.
हो हो. हा.
अ, चालतंय, किती गटात पळणार आहे?
आता दोन तीन चटे निघले ते, मग आता सोयीस्कर जिथं गाव तिथं आणणार आहे गाडी.
हम्म. आणि काय ड्रायव्हर कोण आहे?
शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी. हा हा हा, एक नंबर.
शिंदेवाडी, शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी. आता कालचा परवाचा एक गुलाल घेतलेला, एक नंबरचा मानकरी.
हो, तीच.
चला, तुम्हाला शुभेच्छा खूप.
धन्यवाद.
हम्म. अं, आज आलोय वडकी येतं तळेवाडीमध्ये. अं, काय काय टॉपचे नंदी आलेत आणि आपण पहिल्यांदाच आलो आणि आपल्याला असं नंदी भेटलेत की जे आता मुंबईमध्ये खासदार केसरी मोठं मैदान झालं मोठ्या रकमेचं, अं, क्विड गाडी क्विड गाडी प्रथम बक्षीस होतं आणि त्या प्रथम बक्षिसाचे मानकरी घरचा साज पळालेला तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, तरी पण आपण एकदा शेटला विचारून नाव सांगू. शेट, आपलं नाव?
मनीष रमेश म्हात्रे.
अं, आपल्या नंदींचे नाव सांगा की.
रायफल पक्षा.
रायफल आणि पक्षा. आता वड अं, इथं मैदान झालं मुंबईत, एक नंबरचे मानकरी.
हां. हो.
त्यानंतर ना आता जोडी कुठं पळाली?
आता बिनजोडला गाडी काढलेली, मोठी गाडी गेली, एक लाखाची गाडी झाली आमची.
हम्म. हो.
एक एक लाखावर गाडी होती. तर आता गाडी जिंकली आणि आमचा नियोजन झाला. सगळी आमची बारीकच पोरं असतात, पाच सहा जण.
हा हा.
तर सगळी पोरं बोलली आपण जायचं वडकीला.
वडकेला. हम्म.
तर मी पावती टाकली रात्रीच काल आणि रात्रीच आम्ही इथं मुक्कामाला आलो.
रात्रीच मुक्कामाला आला.
हो, अकराला पोचलो मैदानात इथं.
हम्म.
मग आता आंघोळा विंगोळा झाल्या, पोरं नाश्ते करायला गेलीत जरा.
चालते. आणि किती गटात पळणार आहे?
आता पहिलेच गाठात पहिलेच तासाला आहे.
बघा, एवढ्या लांबून आले, रात्री चिठ्ठी टाकली आणि नशीब असं की पहिल्याच गटात आणि पहिल्याच तासात चिठ्ठी निघाय.
अं, चला आज तिकडे मुंबई तर गाजवलेच, आता पुन्हा एकदा गाजवायला आलाय रायफल आणि पक्षाची जोडी. अं, बघू आपण थोड्या वेळाने. चल तरी गटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद.
अं, मित्रांनो अजून एक अं, नंदी बघतो आपण आलाय. अं, काय आहे नंदीचं नाव?
गुज्जर गुज्जर.
गुज्जर. अं, कुठला आहे गुज्जर?
जालना जिल्हा, अंबड तालुका आहे.
अंबड तालुका. किती वाजता निघालेला?
काल निघालो आम्ही सर. सकाळी हो, मुक्काम आलो आम्ही इथे.
काल निघालेला? मुक्कामी आला का इकडे? काय कोणाबरोबर पाळणार आहे आज?
आज जो काय नाव आहे त्याचं? हरण्यासोबत पळणार आहे आप्पा.
हरण्या. कुठला आहे हरण्या?
आप्पा इथलाच आहे तो आप्पा, वडकीतला.
वडकीतलाच. चला तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
शुभेच्छा, धन्यवाद.
अजून एक अं, टॉपचा नंदी बघतोय. अं, नाव सांगा पाटील.
हरण्या.
आणि तुमचं काय नाव आहे?
यशराज जालिंदर मस्के.
आज कोणाबरोबर पळणार आहे हरण्या?
गुजर बरं.
गुज्जर बरोबर.
हा.
काय शाळेवेळेस जातो का?
हा, जातो की.
<laughs> मग येऊन आत कधीपासून आहे?
लहानपणीपासून आहे.
मग आज सुट्टी का?
हा.
काय किती गटात पळणार आहे?
दहाव्या.
दहाव्या. आणि तास?
तास क्रमांक पाच का चार आहे.
चार. चला आज हरण्या गुज्जर सोबत पळणार आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नाव काय शेठ?
पक्ष.
पक्षा. पक्षा कुठला आहे?
पेठोरी शिरसगावचा, तालुका हा, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तुम्ही तिकडून आला का? मुक्कामी आला काय? आज कोणाबरोबर आहे?
हा हा. तो महाराज बरोबर आहे.
अं, इथला वडकीतला महाराज.
हा, आपा हा.
चल चल ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा गटासाठी, धन्यवाद. अं, अजून एक बघा टॉपचा नंदी आलेत. अं, नाशिकवरून आलेला आहे. नाशिकवरून हे दोन नंदी आलेत. अं, रॉकेट आणि हा दुसरा आहे बघा. अं, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही नाशिकहून आलोय.
नाशिकवरून आलाय बघा. अं, ह्यो बादशाह आहे
हो.
आणि हा दुसरा रॉकेट आहे.
रॉकेट.
काय सोबत पळायचेत काय आज?
हो हो.
सोबत. किती गटात आहे?
आपलं एवढं नाही माहिती, ते मला तिकडे गेलेले आता.
बरं बरं चालतंय, काय विषय नाही. चला. अं, अजून एक नंदी आलाय. अं, शेट काय नाव आहे?
पिस्टन.
पिस्टन. कुठून आलाय?
वैजापूर.
वैजापूर. अं, वैजापूरवरून एवढ्या लांबून किती वाजता निघाला?
वैजापूर तालुक्यात. हां. काल निघलो होतो साडेसहा वाजता.
आणि इकडं मुक्कामी
मुक्कामी आलो होतो मैदानात.
आज कोणाबरोबर पाळणार पिस्टन?
आज हरी हरी हरी.
कुठं? हरी कुठला आहे?
हा, फलटणचा, सातारा.
बरोबर. चला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तो अजून एक अं, नंदी आलाय, आपण बघू. अं, शेट काय नाव आहे?
सर्जा.
सर्जा. कुठला आहे सर्जा?
डायरीचा.
अं, किती वाजता निघालेला? आत्ताच एवढ्याला.
सहा.
सहा वाजता निघालो.
कोणाबरोबर आहे आज सर्जा?
सर्जा बैल साताऱ्याच्या बैल पैर आहे.
सातारा होचा.
कारडावाला.
किती गटात आहे?
चिठ्ठी दोन नंबर मध्ये लागली.
दोन नंबरमध्ये लागली चिठ्ठी.
चालतंय. हे बघा अं, आज अं, पळायच्या मापानेच आलाय आणि जास्तच गरम आहे. चला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, अजून एक अं, नंदी आलाय आपण मैदानात बघतोय. अं, शेट काय नाव आहे?
विठ्ठल.
विठ्ठल. कुठला आहे विठ्ठल?
शो डोंबळवाडी, हनुमानवाडी.
अं, काय आज कोणाबरोबर पाळणार आहे?
कॅडबरी आहे नाशिकचा.
नाशिकच्या कॅडबरी सोबत आज अं, विठ्ठल आपल्याला पळताना दिसेल. अं, चला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मित्रांनो.
हां, धन्यवाद.